माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज गजानन बाबाचा प्रगट दिन, गजानन बाबाचे गाणे. हाराने फुलाने भावाने भक्तीने मंदिर सजवलं, मंदिर सजवलं आणि गुरुला हृदय बसवलं, मंदिर सजवलं आणि हृदय गुरुला बसवलं. हाराने फुलाने भावाने भक्तीने मंदिर सजवलं, हाराने फुलाने भावाने भक्तीने मंदिर सजवलं, मंदिर सजवलं आणि गुरुला हृदय बसवलं, मंदिर सजवलं आणि हृदय गुरुला बसवलं. ओंकाराचा आकार झाला, ओंकाराचा आकार झाला, त्यावर आहे गुरुची छाया, त्यावर आहे गुरुची छाया. या गुरुनं या देवानं ज्ञान मला दिलं, या गुरुनं या देवानं ज्ञान मला दिलं, ज्ञान मला दिलं आणि हृदय गुरुला बसवलं, ज्ञान मला दिलं आणि हृदय गुरुला बसवलं. हाराने फुलाने भावाने भक्तीने मंदिर सजवलं, हाराने फुलाने भावाने भक्तीने मंदिर सजवलं, मंदिर सजवलं आणि हृदय गुरुला बसवलं, मंदिर सजवलं आणि हृदय गुरुला बसवलं. अडाणी आहे माझा भाव, अडाणी आहे माझा भाव, नेहमीच घेते देवा तुझे नाव, नेहमीच घेते देवा तुझे नाव. अडाणी आहे माझा भाव, नेहमीच घेते देवा तुझे नाव, नेहमीच घेते देवा तुझे नाव. या गुरुनं या देवानं झोपेत जागवलं, झोपेत जागवलं आणि हृदय गुरुला बसवलं, झोपेत जागवलं आणि हृदय गुरुला बसवलं. या गुरुनं या देवानं झोपेत जागवलं, झोपेत जागवलं आणि गुरुला हृदय बसवलं, झोपेत जागवलं आणि हृदय गुरुला बसवलं. हाराने फुलाने भावाने भक्तीने मंदिर सजवलं, हाराने फुलाने भावाने भक्तीने मंदिर सजवलं, मंदिर सजवलं आणि गुरुला हृदय बसवलं, मंदिर सजवलं आणि हृदय गुरुला बसवलं. पंढरपूर आहे दूर, पंढरपूर आहे दूर, हरिनामाचा ठेवा जोर, हरिनामाचा ठेवा जोर. या गुरुनं या देवानं भक्तीत भुलवलं, या गुरुनं या देवानं भक्तीत भुलवलं, भक्तीत भुलवलं आणि गुरुला हृदयी बसवलं, भक्तीत भुलवलं आणि हृदय गुरुला बसवलं. हाराने फुलाने भावाने भक्तीने मंदिर सजवलं, हाराने फुलाने भावाने भक्तीने मंदिर सजवलं, मंदिर सजवलं आणि गुरुला हृदयी बसवलं, मंदिर सजवलं आणि गुरुला हृदयी बसवलं. गुरुच्या चरणी जोडा हात, गुरुच्या चरणी जोडा हात, प्रा पहा त्रिलोकी हा नाथ, पहा त्रिलोकी हा नाथ. या गुरुने या देवाने ध्यान मला लाविलं, या गुरुने या देवाने ज्ञान मला लाविलं, ध्यान मला लाविलं आणि गुरुला हृदयी बसवलं, ध्यान मला लाविलं आणि गुरुला हृदयी बसवलं. हाराने फुलाने भावाने भक्तीने मंदिर सजवलं, हाराने फुलाने भावाने भक्तीने मंदिर सजवलं, मंदिर सजवलं आणि गुरुला हृदयी बसवलं, मंदिर सजवलं आणि हृदय गुरुला बसवलं. गुरुचरणी जोडा हात, गुरुचरणी जोडा हात, पात्रिलोकी तो नाथ, पात्रिलोकी तो नाथ. या गुरुने या देवाने ध्यान मला लाविलं, या गुरुने या देवाने ज्ञान मला लाविलं, ध्यान मला लाविलं आणि गुरुला हृदयी वसविलं. हाराने फुलाने भावाने भक्तीने मंदिर सजवलं, मंदिर सजवलं आणि गुरुला हृदयी बसवलं, मंदिर सजवलं आणि हृदय गुरुला बसवलं. गणगणगणात भोते गणगणगणात भोते.